सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आपण आलात बरेच दिवसात अधिवेशनाच्या काळात मी पण 3 आठवडे नव्हतो, त्यातही नंतर श्रावण सुरू झालेला आहे. सर्वांना श्रावणाच्या शुभेच्छा. शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा, उगाच हॉटेलात जाऊन पुरी भाजी खाऊ नका. आणि पुरी भाजी खाणं हे सुद्धा आता नाव ठेवायचं लक्षण झालं असं कळलं. माझ्या माहितीप्रमाणे या गावात पूर्वीपासून 4 पिढ्या तर बघतोय की सकाळची वसुंधराची पुरी भाजी, त्याच्याही आधी मानेंची पुरी भाजी, अशा अनेक हॉटेलांच्या पुरी भाजी या फेमस आणि घरच्यापेक्षा हॉटेलात जाऊन जास्त टेस्टी असतात म्हणूनची सवय ही बार्शीकरांची पुरी भाजी ही पारंपरिक नाश्त्याचं खाद्य. काही जणांना आता लाज वाटते ती खाणं म्हणजे सुद्धा. असो, अधिवेशनाच्या काळात पीक विम्याच्या बाबतीतले मी आमचे सहकारी भास्करराव जाधव ते माझ्या शेजारी बसलेले होते. नंबर माझा आला होता बोलण्यासाठी. त्यांनी मला विचारलं की तुम्ही किती वेळ बोलणार? मी एक 5 मिनिटं बोलणार. म्हणजे मला संधी द्या, मला 20-1 मिनिटं बोलायचं आहे. तर मी म्हणलं मग माझा मुद्दा तुम्हाला घ्यावा लागेल, म्हणून मी त्यांना ते कागदावर लिहून दिलं आणि ते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं भास्कररावांनी तो मुद्दा मांडला. वर विधान परिषदेत सुद्धा त्याच मुद्द्यावर तत्कालीन म्हणजे माणिकराव कोकाटे साहेबांकडे खातं होतं ते, त्यांनी त्याच्यावर समर्पक उत्तर दिलं की 1000 कोटी रुपये विमा कंपनीचा हप्ता भरायचे राहिल्यामुळे या उरलेल्या विमा कंपनीचे नुकसान भरपाईचा 40% लोकांना आपल्या तालुक्यातले ते मिळालेलं नाही आहे. ते आम्ही लवकरात लवकर भरतो असं त्यांनी परिषद.